औषध दिसतंय ना, हे जे दुखणं उकणार आहे, ते जे वातांश म्हणा, टोंगरे दुखी, हे ते जिथे दुखणार राहिला त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा वापरू शकता. आणि हे जे दिसतंय तुम्हाला जडीबुट्टी, तर हे तुम्हाला. हे गाइस, गुड मॉर्निंग. तो अब हो गए अपन नहा धो के रेडी और आज धूप खिली हुई है, तो आज अपन जा रहे भाई बाहर. तर आपण चालला आज बाहेर. तर आपले भाऊची गाडी आहे, गणेश भाई. तुम्हाला दाखवतो कसं काय विषय, कुठं चालला, काय चालला, तर बघत राहू. और सोबत आहेत आपले पियुषजी, जे की लढत होते पण आले. दरवाजा बंद कर. आणि हा आपला पियुषाचा भाऊ आऊस्या आणि ह्या मालकाची आपल्या गाडी पाहू शकता तुम्ही, गणेश भाऊ.
अ,
ज्यावेळी तू पियू आऊस समोर जा न, गीते आता रडणार आहे थोड्या वेळात, कारण आम्ही याला घरीच ठेवणार आहोत.
मी का मी का हा नाही, मी मी झालो समोर.
आणि याची आपला काय म्हणते, फेसबुकवर व्हिडिओ अपलोड होत आहेत, त्याच्यामुळे हा लॅपटॉप इथे टाकला आहे भाऊ.
कोणाला समोर?
मी काय म्हणतो, घडी चार्जिंग करणे का?
कोणाला?
तर तुम्हाला म्हणलं भाऊ का हा रडणार आहे, कारण हा नाही येणार, कारण छोटू आहेस तू, मम्मी नाही येत आहे. बाय करून टाक, बाय बाय. तो चलो भाऊ, आम्ही आता निघत आहोत बाप्पाजीचे दर्शन घेऊन.
अहो, आईच्या पायावर नाही का?
चला.
आईच्या सगळ्यात दबली आहेस का वा?
तो भाई साहब, पोहोचलो आता आम्ही चाराभट्टी. ते लावतेस चिल्लर आहे. जय श्रीराम बोलते चलो. हो, तू लावलास का आयुष?
आम्ही लावला आहे बाय.
तुले लावून दे, लावून दे.
ये देखो आयुष जी.
लावला.
आईस्क्रीम लावून द्या.
बे आईस्क्रीम नाही.
पहिलं पूजा करू, मग नंतर.
वानर कमी झाले पण. तर चला भाऊ, आपली झाली आता पूजा पाठ, आता प्रसाद खाऊ बढियापैकी. बरोबर कर रे भाऊ.
तुझा डोसा पाहिजे जास्त.
हो ना बे. काही नाही, नाटक कधी खायचे हो.
तर भाई साहब, हा लोकेशन होता चाराभट्टी देवस्थान. इथे हनुमान मंदिर आहे, ते तुम्ही बघितलं. आणि इथचा जो व्ह्यू आहे तो बहुत जोरदार आहे. जोरदार म्हटलं तर बहुतच खास. मस्त झाडं आहे आणि इथे शनिवारला वगैरे तुम्ही जेवण वगैरे आणू शकता किंवा आणतात सुद्धा. का घेतेस बाय?
हे पोळी चांगली आली फिंगर.
फिंगर घेतो म्हणते माझे.
तो चलिए भैया, अब निकलते आगे. आता चाललो आम्ही समोर, बघूया कुठं जायचं आहे तर.
आता मी समोर.
बे तू नको बसू समोर,
हट. मग
तू नको बसू, मी बसणार आहो.
मग मग सिटीच्या अंदर जाईन.
समोर ये ना, समोर ये ना बे, तुला जागा ना मग नाही जा.
जा.
मग मी नाही, मग असं
हां, असा बसशील तर मग असा दरवाजा लाग.
बे औषध पिंगर म्हणजे पिंगर म्हणजे आई हो बे म्हणले म्हणले म्हणले.
हट नाही का मी बिंगल.
चल बस लवकर.
इथून नाही, सरळ
तर चला भाऊ, आता आम्ही निघालेलो आहो आणि हे आपला टाइमपास
लावा लागेल तिकडून.
सरळ हायवे निघून आता तो कोळंबी.
पिंगर पापड
जगाची म्हणजे बिंगल दिखा.
हा पाहिजे चोर खादळा. सो गाईज फायनली पोहोच गए. कोणता गाव? खुटगाव, जो की इथं नेटवर्क वगैरे काहीच नाही आणि पूर्ण जंगल एरिया आहे. तर इथं एक हॉस्पिटल आहे, म्हणजे हॉस्पिटल म्हणजे आयुर्वेदिक काहीतरी दवाई देतात. तर पाहू काय दवाई, कसा काय विषय आहे. तर जर असली तुमच्या कामाची तर पाहू कोणाला लागली हे दवाई. तर टाईम झाला भाऊ बारा वाजून वीस मिनटं आणि नेटवर्क नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे पुरा पिक्चर लावला मोबाईलवर, काहीच नाही इथे, दुसरा काही सोर्सच नाही. तुम्ही पाहू शकता ना नाश्त्याची दुकान आहे ना पाण्याची दुकान, नो नेटवर्क. इथं डाउनलोड केलेला पिक्चर पाहू राहिला मोबाईलवर ते गाडी. ठीक आहे.
शेतीची आहे का तर भाऊ?
तो भाईसाहेब आता वाजले बारा वाजून बावन्न मिनटं आणि आणखी भरपूर वेळ आहे तिथं आम्हाला नाश्ता करायसाठी. आम्ही इकडं आलो दुसऱ्या गावी, तिकडून चार किलोमीटर, कारण तिथं नो चहा नो नाश्ता नो पाणी, बरोबर. आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी आलो आहे ना ते ठिकाण एकदम म्हणजे कसा फायदेशीर आहे किंवा जे तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यातल्या काही लोकांच्या कामाचा तरी राहणार आहे तो व्हिडिओ.
बहुत वांदे.
जेव्हा काम होईल तेव्हा आम्ही आपल्याला कळवू की नेमकं कशासाठी आलो, इथलं काय आहे, काय प्रोसिजर आहे आणि कुठले लोक इथं येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे.
आणि आजकालच्या मुलांसाठी राहण्याला एक जागा एकदम, नेटवर्क नाही, काही नाही.
हां, इथे महत्त्वाचे म्हणजे
अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी एकदम बढिया जागा.
नाही नाही, ते समोसा किती मोठा आहे.
समोसा आलेला आहे आपला आणि हा पियुष खादूस आयुष.
का करू राहिला तू? का करू राहिला औषध? तुला दुखायला लागा का? हा, दुखायला लागा लागा नाही तर तू हुडी हुडी कशा निशाण पाहू. लव बाईट दिलं याला, लव बाईट. लव बाईट दिला नाही. अरे औषध दुख लागला का? हा.
सोनवाला गेम खेळू होता मग मी हसत पहिले तुम्हाला.
गणेश काकाला हसव बरं, त्या दिवशी नव्हता गणेश काका.
नाही असं असं शेवट.
Zero point five.
हसला. अरे ते मला हसला.
नाही हसवस नव्हे की त्याला हौशाला.
सगळं ओटाला दाबी असं असं दाबून.
बाबा तुझं कसं राहील, तू हसू नको ना. होता कुठे लायते नंतर ले.
हा.
जितला उशा मग.
अहो जितला, अहो जितला.
जितला तरी आवश्यक.
दिना हसत.
हा, घे ना, घे घे.
हा घे रे गाणं. जिथे का पाद लागली का का तुला?
ते वाली ते वाली आमच्या गर्लफ्रेंड सुपर हॉट आहे. असलोय नाही तर.
हा, जितला. ऐसा अब टाइम हो गया तीन बज के नऊ मिनिट, म्हणजे तीन वाजून नऊ मिनिटं झाले भाऊ. आता आईस्क्रीमवाला आला भाऊ. आणखी इथं आमचा नंबर लागायचा आणि ऊन पाहू शकता, बहुत भयानक ऊन आहे आणखी. तर तिकडे बघू शकता गर्दी आहे, कारण तिथं आहे आपला तो दवाखाना, जो आयुर्वेदिक दवाखाना आहे. आणखी नंबर लागायचा आहे. थोडा आईस्क्रीम विस्क्रीम खा के ठंडा हो जाते भाई. आपण परदेसी फेमस मटका कुल्फीवाला हो, जो आपल्या गावात येते कधी कधी, तुमच्याही गावात येत असेल. पाहू शकता तुम्ही, आत्ता नंबर लागलेला आहे आमचा. आणि जो मागचा दिसतंय तुम्हाला तो आहे म्हणजे आयुर्वेदिक हॉस्पिटल. आणि औषधी औषधी मिळालेली आहे. मिळालेली म्हणजे जो आजार आहे त्यानुसार औषधी दिल्या जात असते इथे. तर सांगतो मी तुम्हाला आणखी डिटेल्समध्ये काय आहे. तर इथलं ही जी औषध आहे ही औषध थोडी वेगळी आहे आणि हे आहे हे दुखण्या वाकण्यावाल्यासाठी आहे,
वातावरण
वातांश वगैरे औषध दिसत आहे ना. हे जे दुखणं उकणार आहे ते जे वातांश म्हणा, टोंगरे दुखी, हे ते जिथे दुखणार राहिला त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा वापरू शकता. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला जडीबुट्टी, तर हे तुम्हाला तिथे तयार करून सुद्धा मिळते. म्हणजे याच्या जे आहे ना ते आपल्याला किस करावं लागते. जसं आपण जे किसनी राहते आपण का म्हणते आ नाही आपण ते खोबरा
आलू किसनी
अद्रक
किस वगैरे करतो, तसंच सुद्धा किस इथे करून देतात. त्याचे ते पैसे घेत असतात, पण तुम्ही हे घरी पण करू शकता. हे केलं हे किसनी केल्यानंतर ते तुम्हाला उन्नत वाढवायचं आहे आणि जे आपलं खलबत्ता असते गोट्याचा त्याच्यामध्ये ते बारीक करायचं आहे, कारण जो मिक्सर आहे मिक्सरमध्ये बिलकुल करायचं नाही असं सांगितलं आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा जर इथे यायचं असेल तर आमच्या आम्ही आलो सकाळी अकराला अकराला तर आमचा जो नंबर लागला तो आत्ता
बंद कर, बंद कर.
जो नंबर लागला आमचा तुम्ही पाहू शकता टाईम किती झालेला आहे, चार वाजून तीस मिनटं, म्हणजे साडेचार वाजता आमचा नंबर लागला. जर तुम्हाला यायचं असेल तर लवकर यावं लागेल, कारण ही जी औषधी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या आधी जो नंबर होता ते लोक होते छत्तीसगडचे. हां, छत्तीसगडचे होते, चौदा पेशंट होते. त्याच्यामध्ये एक व्यक्ती असा होता की त्याला चालता येत नव्हतं, म्हणजे टोंगड्याचा त्रास होता त्याला, त्याला म्हणजे उचलून न्यायला लागत होतं आणि उचलून नेलं तिथं जे आपले डॉक्टर आहेत त्यांच्याकडे उचलून नेलं. आणि जेव्हा आला रिटर्न तिथून बाहेर तर तो म्हणजे थोडासा चालू शकला, चालू शकला म्हणजे त्याचा कुठेतरी फायदा झाला. त्यांनी बोलले की तुम्ही दहा ते पंधरा दिवस तुम्ही इथं ठेवू शकता जर तुम्हाला हरकत नसेल तर, म्हणजे त्यांनी ते दुरुस्तीसाठी पण ते नंतर येऊ शकतात. तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता. जर तुम्हाला यायचं असेल तर ॲड्रेस मी सांगतोय तुम्हाला. आणि जो आहे सुखदेव गावडे खुटगाव, सुखदेव गावडे खुटगाव, हे जे आयुर्वेदिक औषध खुटगाव गडचिरोली नागपूरमधून जाण्याकरिता गाडी उपलब्ध म्हणता इथे.
आता जाणे कुठे या तुम्हाला येते आपल्या आपल्या होती.
आणि संपर्क, त्यांचा जो संपर्क आहे तो संपर्क हे आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला नंबर सांगतोय, तो नंबर आहे त्यांचा nine four double two triple five two one zero. हे काही प्रमोशन उमोशन नाही, पण आम्हाला पण कुणीतरी सांगितलं तर आम्ही आलेलो आहोत पहिली वेळेस.
मराठीत सांग.
जर तुम्हाला असा त्रास असेल तर तुम्ही येऊ शकता, असं नाही की आलंच पाहिजे बा म्हणून. जर ह्या संदर्भात कोणी पेशंट असतील तुमचे तर तुम्ही त्यांना हे शेअर करू शकता व्हिडिओ. म्हणजे जडीबुट्टीवाले आहे, आयुर्वेदिक औषधी आहे. तर चला भाऊ, आत्ता झाला आमचा काम आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
जाण्याकडे
ठेकेदार आहेस का तू आता?
बघू आता फायदा होते नाही होत, पण आयुर्वेदिक आहे तर फायदा होईलच. कारण इथे भरपूर दुरून दुरून, मुंबईची एक गाडी होती, छत्तीसगडवरून एक गाडी होती, अशा प्रकारे भरपूर दुरून दुरून येतात, तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. तर आणि व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना आवश्यकता आहे. हे जे कार्ड आहे मी ते कार्ड तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सुद्धा टाकणार आहे, ठीक आहे. तर भाऊ फायनली आता पोहोचलो आम्ही घरी. आणि जो ब्लॉग तुम्ही पाहिलेला आहे त्याच्यामध्ये जे इन्फॉर्मेशन आहे ते तर सांगितलेच आहे. आणि तो का म्हणताय, मंगळवारी आणि शनिवारी ह्या दोन दिवस ते फक्त ओपन असते. आणि त्याच्यामध्ये जे फीस वगैरे आहे ते फीस वगैरे काही नसते, फक्त जे ते तेल वगैरे देतात ना त्याचे शंभर दोनशे असं काहीतरी फीस राहते तेल बघून, आणि बस एवढंच आहे, बाकी काही नाही त्याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे कोणाला प्रश्न पडला असेल की पैसे वगैरे किती लागतात असं तसं, आणि तुम्ही जर असेल कोणी गरजू तर तुम्ही त्याला हा व्हिडिओ पाठवू शकता.
काही खाल्लीच नाही औषधी.
समजा फायदा झाला तर तुमच्यामुळे, एका शेअरमुळे फायदा होऊ शकतो ना कोणाचा, ठीक आहे.
औषधी खाल्ल्या का? औषधी खाल्ल्या? औषधी औषधी अ कोणत्या?
औषधी त्या थैल्यामध्ये ठेवला आहे पूजेच्या आपल्या. तर ठीक आहे भाऊ, चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका भाऊ, ठीक आहे. तर thank you.